नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवला जाणारा झणझणीत असा माशाचा रस्सा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. सर्वप्रथम मी या ठिकाणी 1 किलो मासे स्वच्छ असे 4 ते 5 वेळेस धुवून घेतलेले आहेत. मासे धुताना आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते स्वच्छ होतात. आता आपण मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी 1 चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आपल्याला माशाला अगोदर 1 तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्यानंतर लगेच त्याचबरोबर मी या ठिकाणी त्याच चमचने 1 चमच मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण 1 चमच लाल तिखट टाकून घेऊया. आता आपण ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पूर्ण माशांना हळद मीठ व्यवस्थित असं लागलं पाहिजे अशा पद्धतीने ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मासा जो आहे तो भाजीमध्ये बेचव लागत नाही, अतिशय छान असा लागतो. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं अगोदरच लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी या ठिकाणी तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी एक मिक्सर जार घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला 10 ते 12 लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. लसूण जो आहे तो आपल्याला थोडा जास्तच वापरायचा आहे, त्यामुळे भाजीला चव खूप अप्रतिम अशी येते. त्यानंतर मी या ठिकाणी अर्धा इंच आलं बारीक असं कट करून टाकून घेतलेलं आहे आणि थोडेसे कोथिंबीरच्या काड्या टाकून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपल्याला थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मी या ठिकाणी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तयार करून घेतलेली पेस्टही आपल्याला त्या माशाला लावून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. पूर्ण माशाला ती लागली पाहिजे अशा पद्धतीने आपण ती व्यवस्थित अशी लावून घेऊया. आणि पेस्ट लावून झाल्याच्यानंतर आता हे मासे आपल्याला 1 तासासाठी मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. मासे मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी 1 कांदा आणि 1 टमाटर उभा असं पातळ कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला ते कढईमध्ये टाकून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी अर्धी पोळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला 1-2-3 मिनिट कांदा छान असं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना आपल्याला कांदा जो आहे तो काळा वगैरे करून घ्यायचा नाही, अगदी थोडासा लालसर कलर येईपर्यंतच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. जास्त वेळी कांदा आपल्याला भाजून घ्यायचा नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी थोड्या वेळानंतर कांद्याला असा लालसर कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये खडे मसाले टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता. मी या ठिकाणी थोडेसे खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला खडे मसालेही कांद्याबरोबर एक 3 ते 4 मिनिट छान असे परतून घ्यायचे आहेत. छान असा त्याचा वास येईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत. आता कांदा टमाटर साईडला करून आपल्याला त्याच कढईमध्ये या ठिकाणी थोडंसं सुकं खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि खोबरंही आपल्याला छान असं ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ खोबरं न तेल टाकताच परतून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आणखीन खोबरंही आपल्याला कांद्याबरोबर छान असं परतून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला एक 5 ते 6 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. साहित्य छान असं परतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि भाजलेलं सर्व साहित्य एका प्लेटमध्ये काढून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. साहित्य जे आहे ते या ठिकाणी थंड झालेलं आहे. आता आपण त्याची एकदम बारीक अशी पेस्ट या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला मॅरिनेट करून घेतलेले मासे जे आहेत ते थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी या ठिकाणी कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकून घेऊ शकता. तेल व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये मासे टाकून घेऊया. कढईमध्ये बसतील तितकेच मासे आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने माशाची भाजी जर बनवली तर मासा जो आहे तो भाजीमध्ये अजिबातच बेचव लागत नाही.
हे मासे एका बाजूने परतून झाल्याच्यानंतर आता आपल्याला लगेच त्याची बाजू चेंज करून दुसऱ्या बाजूने हे 2-3 मिनिट आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. मासे जे आहेत ते जास्त वेळ आपल्याला तेलात ठेवायचे नाहीत. अगदी एका बाजूने 2-3 मिनिट आणि दुसऱ्या बाजूने 2-3 मिनिट म्हणजेच एक 3 ते 4 मिनिट आपल्याला मासे जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. साधारणतः 3 ते 4 मिनिट झाल्याच्यानंतर मासे जे आहेत ते व्यवस्थित असे फ्राय होतात. आता आपण ते काढून घेऊया. पूर्ण मासे काढून झाल्याच्यानंतर त्याच पद्धतीने मी राहिलेले सर्व मासे फ्राय करून घेणार आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला सर्व मासे फ्राय करून घ्यायचे आहेत. माशाची भाजी बनवताना मासे जे आहेत ते अगोदर आपण फ्राय करून घेतल्यामुळे त्याची चव जी आहे ते अप्रतिम अशी लागते आणि ते भाजीमध्ये पटकन असे शिजले जातात. त्यामुळे कधी माशाची भाजी बनवताना मासे जे जे आहेत ते अगोदर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकून घेऊ शकता. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही पेस्ट छान अशी परतून घ्यायची आहे. पेस्ट थोडीशी परतली की लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी 1 चमचा घरगुती काळं तिखट टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा लसूण मसाला किंवा लाल तिखटही वापरू शकता. तुम्हाला जर काळं तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता. आता आपण त्यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण टाकून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबातच फास्ट करायची नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एक 2-3 मिनिटानंतर लगेच वाटणाला ते या ठिकाणी तेल सुटलेलं आहे. लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी 1 चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. गरम मसाला टाकल्याच्या नंतर आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मी या ठिकाणी 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आपण पहिले मॅरिनेट करताना मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे मीठ जे आहे ते आपल्याला थोडंसंच वापरायचं आहे. मसाला आपला करपून आहे म्हणून त्यामध्ये मी या ठिकाणी अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्याच्या नंतर व्यवस्थित असं मिक्स करून आणखीन 2-3 मिनिट आपल्याला हे वाटण छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला तेल सुटतं. तुम्ही पाहू शकता थोड्या वेळानंतर आपलं वाटण जे आहे ते एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. माशाची भाजी बनवताना पाणी जे आहे ते गरमच वापरायचं आहे. खूप महत्त्वाची टीप आहे, आपल्याला थंड पाणी या ठिकाणी वापरायचं नाही. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेऊ शकता. मी या ठिकाणी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्या पाण्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. मासे जे आहेत ते आपल्याला उकळी आल्यानंतरच टाकायचे आहेत, अगोदर पाण्यामध्ये टाकून घ्यायचे नाहीत. अगोदर जर टाकले तर ते जास्त शिजले जातात, त्यामुळे आपल्याला अगोदर मासे टाकून घ्यायचे नाहीत. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतरच व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला नंतरच त्यामध्ये मासे जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता पाण्याला खळखळून उकळी आलेले आहे. आता आपण त्यामध्ये फ्राय करून घेतलेले मासे टाकून घेऊया. उकळी आल्यानंतर आता आपण त्यामध्ये मासे टाकून घेत आहोत. आता या ठिकाणी मी सर्व मासे भाजीमध्ये टाकून घेतलेले आहेत. पूर्ण मासे टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला त्या भाजीला फक्त एकच उकळी काढून घ्यायची आहेत. आपण जर जास्त वेळ भाजी जर गॅसवरती ठेवली तर मासे जे आहेत ते जास्त शिजले जातात, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ गॅसवरती कढई ठेवायची नाही. लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. एक उकळी आल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता उकळी आल्यानंतर मी या ठिकाणी लगेच गॅस बंद करून घेत आहे. तुम्हाला मी या ठिकाणी दाखवते, मासा जो आहे तो एकदम एका उकळीमध्येच एकदम परफेक्ट असा शिजला जातो, कारण आपण फ्राय करून घेते वेळेस मासा शिजला जातो, त्यामुळे भाजीतही जास्त वेळ आपल्याला शिजवून घ्यायचा नाही. अतिशय झटपट अशी आपली या ठिकाणी माशाची भाजी तयार झालेली आहे.
अशा पद्धतीने जर माशाची भाजी बनवली तर ती अतिशय झटपट तयार होते आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते आणि खायला तर अप्रतिम अशी लागते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. न खाणारे सुद्धा आवडीने मागून खातील माशाची भाजी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.